लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद हे अत्यंत महत्त्वाचं पद मानलं जातं आणि आता संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. 4 एप्रिल रोजी या अधिवेशनाची सांगता होणार आहे. अनेक महत्त्वाच्या विधेयकांवर आता चर्चा सुरू आहे. म्हणजे वक्फ दुरुस्ती विधेयकावरून आपण बघतोय की देशात गोंधळ सुरू आहे. पण हे सगळं सोडून विरोधी पक्षनेते अचानक गायब झाले. देशात महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडत असताना त्यांच्याकडे पाठ फिरवून काँग्रेस नेते राहुल गांधी अचानक गायब का होतात याचं अनेकांना कोड आहे. आता पुन्हा एकदा राहुल गांधी व्हिएतनाम दौऱ्यावर गेलेत. हा त्यांचा खाजगी दौरा आहे असं सांगितलं जातंय. पण देशात इतक्या महत्त्वाच्या घडामोडी सुरू असताना, म्हणजे आता बिहारची निवडणूक सुद्धा जवळ आली आहे, हे सगळं सोडून त्यांना विदेशात वेळ घालवणं महत्त्वाचं वाटतंय. गेल्या 3 महिन्यात राहुल गांधी दुसऱ्यांदा व्हिएतनामला गेलेत. त्यामुळे इथे संशयाला जागा आहे. म्हणजे अर्थसंकल्प झाल्यावर सुद्धा ते जाऊ शकत होते, पण नाही, हे अधिवेशन सोडून ते व्हिएतनामला गेले. राहुल गांधींच्या व्हिएतनाम दौऱ्यात असं काय दडलंय हा प्रश्न आहे आणि याविषयीच आजच्या भागात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. राहुल गांधी सोमवारी अचानक व्हिएतनाम दौऱ्यावर गेले. त्यांच्या या दौऱ्याची आधी कोणतीही कल्पना नव्हती. राहुल गांधींची ही भेट खाजगी असल्याचं काँग्रेस पक्षाकडून सांगण्यात आलंय. आता हा दौरा खाजगी असला तरी गांधी हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते आहेत. तसंच ते काँग्रेस आणि विरोधी पक्षांच्या आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे असं मानलं जातं. त्यांचं व्हिएतनामला काय काम असावं असाही प्रश्न राजकीय वर्तुळात तसंच सोशल मीडियावरून सुद्धा विचारण्यात येतोय. राहुल गांधी अनेकदा असे विदेश दौऱ्यावर जातात. एखादी मोठी निवडणूक पार पडली की ते विदेश दौरा करतात असं बऱ्याच वेळा दिसून आलंय. त्यांच्या कुठल्याही विदेश दौऱ्याविषयी आधी माहिती पक्षाकडून किंवा त्यांच्याकडून सुद्धा बऱ्याचदा दिली जात नाही. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर केंद्र सरकारने 7 दिवसांचा दुखवटा जाहीर केला होता. तेव्हा सुद्धा अचानक राहुल गांधी नववर्ष साजरं करण्यासाठी व्हिएतनाममध्ये गेले होते आणि अवघ्या 3 महिन्यात ते पुन्हा तिथे जात आहेत. याबाबत संशय निर्माण होणं हे स्वाभाविकच आहे. संसदेच्या दोन्ही सदनापैकी कोणत्याही सदनाचा सदस्य असलेल्या व्यक्तीला परदेश दौऱ्यावर जाताना लोकसभेच्या अध्यक्षाला किंवा राज्यसभेच्या सभापतींना तसंच परराष्ट्र मंत्रालयाला कळवावं लागतं की हा दौरा कोणत्या देशात आहे, त्या दौऱ्याचं कारण काय, तो किती काळासाठी असेल. परराष्ट्र मंत्रालयाला कळवणं यासाठी आवश्यक असतं की ज्या देशात एखादा खासदार जातोय त्या देशाशी भारताचे संबंध नेमके कसे आहेत याबाबत त्याला परराष्ट्र मंत्रालयातील अधिकाऱ्यांकडून माहिती दिली जाते, जेणेकरून तिथे जाऊन त्याने असं एखादं विधान करू नये ज्यामुळे दोन्ही देशांच्या संबंधामध्ये बाधा निर्माण होऊ शकेल.
पण हे नियम राहुल गांधी कधीच पाळत नाही. कदाचित ते परदेशात का जातात हे कारण सांगणं त्यांना सोयीचं वाटत नसेल. बरं, कारण नका सांगू, पण मी चाललोय हे तर सांगू शकतात ना. म्हणजे तो प्रोटोकॉल आहे, तो तर तुम्ही पाळलाच पाहिजे. राहुल गांधी यांच्या विदेश दौऱ्याबाबत कायम प्रचंड गोपनीयता पाळली जाते आणि ती यावेळी सुद्धा पाळण्यात आली आहे. भाजपने त्यांच्या आत्ताच्या व्हिएतनाम दौऱ्यावरून टीका केली आहे आणि संशय सुद्धा व्यक्त केलाय. आता हा संशय फक्त भाजपलाच आहे असं नाहीये. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मृत्यूनंतर जाहीर झालेल्या शासकीय दुखवट्याच्या काळात राहुल गांधी जेव्हा व्हिएतनामला गेले होते तेव्हा माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या कन्या शर्मिष्ठा यांनी सुद्धा सवाल उपस्थित केला होता. भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांनी राहुल गांधींच्या व्हिएतनाम दौऱ्यावर टीका केली आहे. व्हिएतनाममध्ये राहुल गांधींनी जेवढा वेळ घालवलाय तेवढा आपल्या मतदारसंघात घालवला असता तर बरं झालं असतं, असं सुद्धा ते म्हणालेत. आता ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
वैसे राहुल गांधी जी कहाँ हैं? मैंने सुना है फिर वियतनाम गए। देवेंद्र बाबू, आपने दिखाया था कि वो जनवरी में भी वियतनाम गए थे ना, 10 मार्च को जहां तक याद है। तो नया साल भी वियतनाम है, वियतनाम में होली भी वियतनाम में। मुझे अभी बताया गया कि लगभग 22 दिन उन्होंने वियतनाम में समय दिया है। इतना समय तो अपनी कॉन्स्टिट्यूंसी में नहीं दिया रायबरेली में उन्होंने, हाँ? लेकिन राहुल गांधी को एकाएक वियतनाम से इतना प्यार हो क्यों गया है? अब तो विपक्ष के नेता है ना, उनकी उपलब्धता होनी चाहिए ना हिंदुस्तान में। हम वियतनाम देश का बहुत सम्मान करते हैं, लेकिन ये सवाल तो पूछना पड़ेगा कि राहुल जी को वियतनाम से क्यों प्यार हो गया है? वो विपक्ष के नेता है ना, गंभीर सवाल है। Rahul Gandhi needs to explain his extraordinary fondness for Vietnam. Though we all respect that country, the PM also went there. But the frequency of his visit to Vietnam is very curious, ये हम कहना चाहेंगे।
आता ही नुसती राजकीय प्रतिक्रिया नाहीये, तर त्यांच्या विरोधी पक्षनेत्याच्या जबाबदारीचा पुनर्विचार करायला लावणारी अशी ही प्रतिक्रिया आहे. व्हिएतनाममध्ये असं काय की ते सारखे तिकडे जातात? म्हणजे भारतातील मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या होत्या आणि त्याचे निकाल यायला काही दिवस अवकाश होता. तेव्हा सुद्धा अचानकपणे एक दिवस राहुल गांधी हे दक्षिण पूर्व आशियामधील व्हिएतनाम, इंडोनेशिया, सिंगापूर आणि मलेशिया या 4 राष्ट्रांना भेट देणार आहेत अशी घोषणा केली गेली. 9 डिसेंबर 2023ला ते तिकडे गेले होते.
राहुल गांधी यांचं चीन प्रेम सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे वारंवार चीन प्रेमाचा उमाळा त्यांना दाटून येतो. त्यांच्या गाठीभेटी अशा लोकांसोबत असतात जे कायम भारताचा दुस्वास करत असतात, भारताच्या विरोधात कारवाया करणारे असतात. राहुल गांधी यांच्या व्हिएतनाम दौऱ्याचे काही जॉर्ज सोरोस कनेक्शन असल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. 2023ला ते व्हिएतनामला गेले होते तेव्हा राहुल गांधी यांनी चीनच्या साम्यवादी पक्षाचे पाठबळ असलेल्या व्हिएतनाम साम्यवादी पक्षाला भेटण्याचं नियोजन केलं होतं. व्हिएतनामच्या साम्यवादी पक्षाचे चीनच्या साम्यवादी पक्षाशी चांगले संबंध आहेत. चीन व्हिएतनाम, इंडोनेशिया, सिंगापूर, मलेशिया हे चार देश त्याच्या कह्यात ठेवण्याचा प्रयत्न करतोय. या चार देशांना चीन त्याचं घर समजतो. हे चार देश म्हणजे चीनचं मागचं अंगण आहे आणि तिथे इतरांना येण्यापासून थांबवण्यासाठी चीन साम, दाम, दंड, भेद अशा सगळ्या प्रकारच्या नीतीचा अवलंब करण्यासाठी सिद्ध आहे. राहुल गांधी यांना भारतात सत्तांतर हवंय. लोकशाही पद्धतीने हे सत्तांतर करण्याची काँग्रेसची क्षमता आणि इच्छाशक्ती दोन्हीही संपलेली आहे. त्यामुळे जागतिक महासत्तांची मदत राहुल गांधी घेतायत आणि ते उघडपणे बोलतात. व्हिएतनाममध्ये भारत विरोधी किंवा भारताचा दुस्वास करणाऱ्यांची त्यांनी गोपनीयरित्या भेट घेतली असण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. आता व्हिएतनाममध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली याची ठोस माहिती समोर आलेली नाहीये. त्यांनी जर चुकीच्या लोकांची भेट घेतली नाहीये तर मग माहिती उघड करायला काय प्रॉब्लेम आहे? विरोधी पक्षनेता म्हणून किती जबाबदाऱ्या असतात आणि आता तर अधिवेशन सुरू आहे. एका मोठ्या पक्षाचे नेते म्हणून पक्षाची बांधणी असते, नेत्याचा एक एक मिनिट महत्वाचा असतो. परंतु हे सगळं बाजूला ठेवून एखादा नेता 22 दिवस जानेवारी महिन्यात व्हिएतनामला जातो, पुन्हा 3 महिन्यात व्हिएतनामला जातो, एवढा मोकळा वेळ यांच्याकडे येतो कुठून? या आधीची काँग्रेसची किंवा गांधी घराण्याची देशविरोधी भूमिका पाहता संशय निर्माण होणारच. त्यांच्या या दौऱ्यात दडलंय काय हे सरकारने शोधून काढायला हवं, कारण राष्ट्र सुरक्षिततेसाठी ते अत्यंत महत्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.